हाय, हॅलो, नमस्कार. Dream Life poem या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या कवितेचं नाव आहे जीवनाच्या वाटेवरती मीच माझी सोबती. चला तर मग सुरू करू कवितेला. माझ्या इतकं मला कोणीच ओळखत नाही. इतकी खोलवरची गुपितं कोणालाच ठाऊक नाही. ओळखतात सारे मला, मला समजूनही घेतात, पण मानवी मनाच्या मर्यादा त्यात आडव्या येतात. आयुष्याच्या टप्प्यावर जुळत गेले अनेक बंध, ज्याला त्याला तोच टप्पा ठाऊक, बाकी सारे अंधाधुंद. प्रत्येक जण माझी वेगळी ओळख सांगतो, ज्याला मी जशी भेटले तसेच मला जाणतो. कुटुंबाचंही तसंच आहे, जरी रक्ताची नाती आहे मी एकच, पण त्या नात्यांना नाव तरी किती. म्हणून या गर्दीतही मी एकटीच आहे, कारण माझ्या इतकं मला मीच ओळखलं आहे. आले बरे वाईट प्रसंग तर तुम्ही आहातच माझ्यासोबत, पण भावना या माझ्या आहेत माझ्यापुरत्या मर्यादित. कठीण प्रसंगी देता तुम्ही आधाराचा सल्ला, पण मीच असते जी झेलत असते सर्व संकटांचा हल्ला. म्हणायला आजूबाजूला आहेत सुखदुःखाचे सोबती, पण मनाच्या खोल दरीत मी नेहमीच एकटी. म्हणून मला व्हावं लागतं कणखर आणि खंबीर. ताठ मानेनं सामना करते मी परिस्थिती असो कितीही गंभीर. प्रत्येकाची वेगळी लढाई प्रत्येकजण लढत असतं. आपलंच मन आपल्यासाठी मार्ग नवा धुंडाळत असतं. इतरांची साथ हवी आहेच, कधी हवाय रडायला खांदा, पण मलाच हे युद्ध जिंकायचं आहे हा चंग मनाशी बांधा. प्रत्येकाचाच मार्ग वेगळा, मीही चालेन एकटी. जीवनाच्या वाटेवरती मीच माझी सोबती. जीवनाच्या वाटेवरती मीच माझी सोबती.